ही गोष्ट फार पूर्वीची आहे. अनेक वर्षापूर्वी सोपे पारगणामध्ये खैरे नावाचे भक्त राहायचे आणि ते खंडोबा देवाचे भक्त होते. खंडोबा देवाची नेहमी पूजा अर्चना करायचे आणि ते नेहमी पूजा अर्चना करण्यासाठी व पाणी नेण्यासाठी जुन्या गडावर म्हणजेच कडेपठारावर जात असे. देवाला नेहमी करेचे पाणी वाहत असे. देवाची पूजा करणे हा त्यांचा नित्य दिनक्रम असायचा. आता त्यांचे वय झाल्यामुळे त्यांना देवपूजा करण्यासाठी गडावर येणे जमत नसायचे. त्यामुळे सेवेकरी एकदा पूजेसाठी गडावर गेल्यावर त्यांनी देवांना विनंती केली की देवा, आता माझ्याकडून पूजा करणे शक्य होत नाही, वय साथ देत नाही. देवांनी खैरे यांचे सर्व म्हणणे एकाग्र चित्ताने ऐकून घेतले. त्यानंतर देव म्हणाले की ठीक आहे, तुला जर गडावर येणे शक्य होत नसेल तर मी तुझ्या सोबत येतो. आधी खैरेंना आश्चर्य वाटले, परंतु नंतर देवाचे म्हणणे खरे वाटले. त्यानंतर देव सुद्धा खैरे यांच्या मागे जाऊ लागले, परंतु देवाने सांगितले की मी तुझ्यासोबत येईल, परंतु तुझ्या मागे चालत असताना तू मला मागे वळून पाहायचे नाही. जेथे तू मला मागे वळून पाहशील तेथेच मी थांबून जाईल. ही अट देवांनी घातली. त्यानंतर खैरे पुढे आणि मागे असे प्रवास सुरू झाला. काही वेळानंतर खैरे यांच्या मनामध्ये शंका आली की देव खरंच आपल्या मागे येत आहेत ना, म्हणून खैरेंनी मागे वळून पाहिले तर देव होते आणि अशा वेळी देव त्या जागेवर थांबले. देव ज्या ठिकाणी थांबले ती जागा म्हणजे नवीन जेजुरी गड होय. तेव्हापासूनच देव खंडोबा मल्हारी मार्तंड झाले. या जागेला नवीन जेजुरी असे देखील म्हणण्यात आले आणि आजतागायत या जागेला नवीन जेजुरी असे संबोधले जाते.